नमस्कार. फायनली आपण पाहतोय अर्जुनला सायलीचं गाठोडं हवं असतं, पण ते गाठोडं काही केल्या त्याला मिळत नसतं. त्यामुळे अर्जुन खूपच हवालदिल झालेला असतो. अशातच आता थेट ते गाठोडं बहुतेक रविराजकडे असेल का असा विचार आता अर्जुनच्या मनात आलेला असतो. त्याच वेळेला आता थेट चैतन्य म्हणत असतो, अरे काय अर्जुन, असं कसं विचार करू शकतोस तू? ते गाठोडं रविराज सरांच्याकडे कसं असेल? त्यावर अर्जुन म्हणत असतो, बरोबर बोलतोयस तू, पण नेमकं कुठे असेल ते गाठोडं? आणि अशातच आता चैतन्य म्हणत असतो, अर्जुन मला असं वाटतंय ना, बहुतेक बहुतेक हा 100% खात्री नाही, पण ही जी प्रिया आहे ना, हिनेच ते गाठोडं कुठेतरी लंपास केलं आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, चल मानलं आपण, तिने ते गाठोडं लंपास केलं असेल, मग कुठे ठेवलं असेल तिने ते गाठोडं? त्यावर चैतन्य म्हणत असतो, मला असं वाटतंय ते गाठोडं बहुतेक त्या नागराजकडे असेल, रविराज सरांच्या भावाकडे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, असं का वाटतंय तुला? त्यावर चैतन्य म्हणत असतो, ॲक्च्युली अर्जुन मी तुला सांगितलं नाही पण आत्ता सांगतो, या नागराजचं आणि प्रियाचं खूप दिवसांपासून काहीतरी सुरू आहे. म्हणजे नक्कीच हे दोघं आपल्याविरुद्ध किंवा सायलीबहिणीविरुद्ध काहीतरी प्लॅन करत असतील असं काहीतरी वाटतं. त्यावर अर्जुन म्हणत असतो, चैतन्य जर असं काही असेल ना तर आपल्याला क्विकली ॲक्शन घ्यायला हवी. त्यावर चैतन्य म्हणत असतो, हेच तर मला तुला सांगायचं आहे, जर तुला गाठोडं शोधायचं असेल ना तर सुरुवात रविराज सरांच्या घरापासून कर. आणि अशातच आता थेट अर्जुनने आपला मोर्चा रविराज सरांच्या घराकडे वळवलेला असतो. अचानकपणे अर्जुनला आलेलं पाहून रविराज म्हणत असतात, काय रे ज्युनियर, अचानकपणे इथे का आलास तू? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, सिनियर मला तुझ्याशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. त्यावर मात्र रविराज म्हणत असतात, अरे बोल, काय मुहूर्ताची वाट बघतोयस का? त्यावर लगेचच आता सांकेतिक भाषेमध्ये अर्जुनने स्टार्ट टू एंड रविराजला जे काही सांगायचं असतं ते सांगितलेलं असतं. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, वाह, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे ते गाठोडं इथे असेल? त्यावर अर्जुन म्हणत असतो, हो, शक्यता नाकारता येत नाहीये, पण ते सगळं रविराजने आता थेट नागराजला विचारल्यावर नागराज म्हणत असतो, दादा काही काय विचारतोयस तू, ते गाठोडं माझ्याकडे कसं असेल? त्यावर लगेचच आता सुमन बेडरूममधून धावत बाहेर येते आणि म्हणत असते, रविराज भाऊजी मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर थेट सुमनला पाहत रविराज म्हणत असतात, सुमन काय दाखवायचं आहे तुला? त्यावर लगेचच आता सुमनने असं म्हटलेलं असतं, यांच्या खोलीमध्ये कोपऱ्यात एक काहीतरी गाठोडं ठेवलेलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन, चैतन्य, रविराज, नागराज सुमनकडे पाहतात आणि अशातच नागराज म्हणत असतो, या सुमनने पुन्हा एकदा माती खाल्ली. आता जर हे गाठोडं दादाच्या हाती लागलं तर दादा मला कुत्र्यागत तुडवून काढेल, काय करू? आणि अशातच आता नागराज म्हणत असतो, अगं ए सुमन, काही काय बोलतेस तू, ते गाठोडं माझ्या कपड्यांचं आहे, राहू दे ते. आणि तेवढ्यात सुमन म्हणत असते, नाही हो, तुमच्या कपड्याचं नाहीये, तुमचे कपडे सगळे त्या कपाटामध्ये आहेत. त्यावर लगेचच आता रविराज नागराजकडे जरा रागात पाहत असतो. त्यावर नागराज म्हणत असतो, दादा अरे हिचं काय ऐकतोस तू, मी कालच सगळे कपडे काढून त्या बोचक्यामध्ये भरून गाठोडं तयार करून ठेवलंय. त्यावर लगेचच आता सुमन म्हणत असते, नाही हो, तुम्ही कुठे काल कराल, मी रात्रीच सगळे कपडे कपाटात व्यवस्थित लावले. आता सुमन या नागराजची जणू पोलच खोलत असते. त्यावर लगेचच रविराज म्हणत असतात, एक काम कर सुमन, ते गाठोडं बाहेर घेऊन ये. आणि अशातच आता नागराज म्हणत असतो, नको नको, ते गाठोडं बाहेर आणण्याची गरज नाही आहे, ते माझ्या कपड्याचं आहे. त्यावर आता नागराजला रविराज म्हणत असतात, नागराज गप्प बस जरा. आणि अशातच आता सुमन जाऊन ते गाठोडं बाहेर घेऊन येते. ते गाठोडं पाहिल्यावर रविराज म्हणत असतात, नागराज हे गाठोडं तुझ्या कपड्यांचं आहे? त्यावर नागराज हो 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 म्हणत असतो. आणि अशातच आता नागराजला रविराज म्हणत असतात, ठीक आहे सुमन, ते गाठोडं उघड. ते गाठोडं उघडल्यावर त्यात नागराजचे नाही तर काही लेडीज कपडे, काही वस्तू आणि काही फोटोज भेटलेले असतात. ते पाहून मात्र आता नागराज म्हणत असतो, वाट लागली, या सुमनने तर माझी पोल खोल केली, आता काय करू मी, आता दादा मला सोडणार नाही. आणि लगेचच आता चैतन्य म्हणत असतो, अर्जुन हे गाठोडं तर सायली बहिणीचं आहे. आणि लगेचच आपण पाहतोय अर्जुन ते गाठोडं स्वतःजवळ घेतो, पण रविराज मात्र आता ॲक्शन मोडमध्ये आलेले असतात. त्यांनी या नागराजला कुदव कुदव कुदवायला सुरुवात केलेली असते. नागराज म्हणत असतो, दादा मला माफ कर, चूक झाली माझ्याकडून. त्यावर रविराज म्हणत असतात, नालायका, चूक झाली म्हणतोस तू, अरे कुत्र्या, किती वेळा सांगितलं तुला सुधार सुधार, पण सुधारायचं नावच घेत नाहीस तू. आणि अशातच आता नागराज म्हणत असतो, दादा मला माफ कर. पण काही केल्या रविराज त्याला माफ करायला तयार नसतात, त्याला चांगलं कुदवून काढतात. अशातच आता थेट प्रियाला पाहून नागराज म्हणत असतात, तू काय बघतेस, सगळं तुझंच षडयंत्र आहे, हे कळून चुकलंय मला, आता तर तुला सोडणार नाही मी. असं बोलून आता रविराजने थेट प्रतिमाला म्हटलेलं असतं, प्रतिमा काढ तो दांडका, हिला सुजवून काढ, ही माझ्या डोळ्यासमोर नकोय. त्यावर आता प्रिया म्हणत असते, बाबा असं काय बोलताय तुम्ही? त्यावर रविराज म्हणत असतात, ते गाठोडं नागराजला तूच दिलंस ना? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, डॅड ॲक्च्युली ते गाठोडं माझ्याकडेच होतं आणि मी विसरले होते, ते कसं आहे ना, मला सायलीला द्यायचं होतं. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, गप्प बस प्रिया, खोटं बोलण्यात ना तू खूप पुढे आहेस. हे गाठोडं ॲक्च्युली तू लपवून ठेवलंस का तर तुझी खरी ओळख कोणाला कळू नये आणि सायलींची खरी ओळख कोणाला जाणू नये.
त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, सिनियर, काही गोष्ट तुझ्या लक्षात आलं नाही, पण हे गाठोडं जिचं आहे ना तीच तुझी मुलगी आहे. हे वाक्य ऐकल्यावर रविराज म्हणत असतात, म्हणजे? त्यावर अर्जुन म्हणत असतो, अरे सिनियर, हे गाठोडं मिसेस सायलींचं आहे, म्हणजे मिसेस सायली या तुझ्या मुलगी आहेत. त्यावर आता प्रतिमा आणि रविराज एकदम अवाक झालेले असतात. प्रियाला कळून चुकलेलं असतं आता आपला चॅप्टर क्लोज होत आहे. आणि अशातच आपण पाहतोय रविराज म्हणत असतात, प्रिया. तेवढ्यात प्रिया म्हणत असते, बाबा प्रिया नाही तन्वी, मी तुमची तन्वी. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, गप्प बस खोटारडे, तू माझी तन्वी असूच शकत नाही, तू प्रियाच आहेस, कारण माझी तन्वी माझी सायली आहे. मला कळून चुकलं आहे, कारण माझ्यामध्ये जी क्वालिटी आहे ती मला तुझ्यामध्ये कधी दिसली नाही, पण माझ्या आणि प्रतिमामधली क्वालिटी नक्कीच सायलीमध्ये आहे. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया तोंडघशी पडलेली असते. अर्जुनने लगेचच आता ते गाठोडं घेत आपलं घर गाठलेलं असतं आणि तिथे सायलीच्या हातात ते गाठोडं देत म्हटलेलं असतं, मिसेस सायली घ्या तुमचं गाठोडं. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर माझं गाठोडं तुमच्याकडे कुठनं आलं? अशातच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली अहो ते महत्त्वाचं नाही आहे, तुमचं गाठोडं तुम्हाला मिळालं, तुम्हाला बरं वाटतंय की नाही? त्यावर सायली म्हणत असते, हो. अशातच आता अर्जुन म्हणत असतो, थोडा वेळ थांबा, तुमचे आई वडीलही तुम्हाला मिळणार आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सायली म्हणत असते, म्हणजे? आणि अशातच आता तिथे रविराज आणि प्रतिमा आलेले असतात. त्या दोघं लगेचच म्हणत असतात, सायली बाळा आम्ही आलोय, तू आमची तन्वी आहेस. मित्रांनो, इथे नेमकं काय घडणार, काय वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.